ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग चौदावा. नित्य सत्यामित हरिपाठ ज्याशी, कलिकाळ त्याशी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी, तप पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. या अभंगाचा भावार्थ आहे, जो हरीचे नामस्मरण सर्व काळ प्रेमाने व अगणित करील त्याच्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याचे धैर्य खुद्द कलिकाळाला सुद्धा नाही. असे भगवान नाम वाचने अखंड घेतले असता नामधारकाला अनंत जन्माच्या तपाची पुण्याई प्राप्त होते व त्याच्या पूर्व आयुष्यात घडलेली अनंत पापे त्याच्या जीवनातून पळून जातात. शिवानी शंकरांनी ज्या हरिनाम मंत्राचा जप केला त्या हरिनामाचा जो जप करील त्याला मोक्षाची प्राप्ती होईल. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की नारायण नामाच्या पाठाने जपाने साधकाला त्याच्या उत्तम अशा निज स्वरूपाचा साक्षात्कार होतो. नित्य सत्यामित हरिपाठ ज्याशी, कलिकाळ त्याशी न पाहे दृष्टी. हा अभंग नामसाधनेच्या दृष्टीने फारच महत्त्वाचा आहे. या अभंगात ज्ञानदेवाने आपले हृदय मोकळे केले आहे. हरिनामस्मरण करण्याची मर्यादा या अभंगात सांगितली आहे. अमर्याद नामस्मरण हीच नामस्मरण करण्याची मर्यादा होय. नामस्मरण नित्य म्हणजे सर्व काळ झाले पाहिजे. त्याचप्रमाणे ते सत्य असले पाहिजे. याचा अर्थ असा की विषय प्राप्तीच्या इच्छेने मुलगा होण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी, द्रव्यासाठी वगैरे जे नामस्मरण केले जाते ते सत्य नामस्मरण या सदराखाली येत नाही. या नामस्मरणात विषय प्राप्ती हेच ध्येय असते व देवाचे नामस्मरण हे त्याचे साधन असते. म्हणूनच हे नामस्मरण असत्य होय. याचा अर्थ असा नाही की असे नामस्मरण करूच नये किंवा असे केलेले नामस्मरण फुकट जाते. नामस्मरण कसेही केले तरी ते फळते असा नामशास्त्राचा महत्त्वाचा सिद्धांत आहे. परंतु देवाच्या प्रीतीने केलेले नामस्मरण हे सत्य नामस्मरण होय. या नामस्मरणात देवाच्या प्रेमावाचून दुसरे काही मिळावे अशी अपेक्षाच नसते. परंतु सत्य नामस्मरण तत्वाचा कितीही श्रेष्ठ असले तरी सर्वसाधारण मनुष्याच्या हातून सुरुवातीला घडणे शक्य नाही. कारण वासनेच्या संगाने मनुष्य जन्माला येतो व ही वासना विषयाला सन्मुख असते. या वासनेची शांती व्हावी, ती तृप्त व्हावी यासाठी जीव अनेक प्रकारची धडपड करतो. नामस्मरण करणे ही त्या प्रकारची धडपड आहे, परंतु इतर प्रकारची धडपड व नामस्मरण यात फरक मात्र भूवैकुंठा इतका आहे. पहिल्या प्रकारात विषयांचा मोह वाढत राहतो व अंतिम परिणाम तळमळ व तडफड यात होतो. याच्या उलट विषय प्राप्तीच्या इच्छेने केलेले नामस्मरण हे सुरुवातीला जरी असत्य असले तरी त्याची परिणती सत्य नामस्मरणात होते. कारण नामस्मरणाने विषय इच्छा पूर्ण होऊन झाल्यावर विषयांची आसक्ती वाढण्याऐवजी ज्या भगवंताच्या कृपेने आपल्या इच्छा पूर्ण झाल्या त्या भगवंताची प्रीती अंतःकरणात वाढू लागते.
आता तो देवाचे नाम विषय प्राप्तीसाठी घेत नाही, तर अंतःकरणात असलेली देवाची प्र प्रीती भोगण्यासाठी घेतो. हे नामस्मरण सत्य होय. एकदा का सत्य नामस्मरणाला सुरुवात झाली की ते अमित अगणित होऊ लागते. माझी मत झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलाशे, अशी स्थिती होते. अशा नामधारकाकडे कलिकाळ वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. कली म्हणजे द्वेष, दुजेपणा व काळ म्हणजे मृत्यू. या दोन्हीचे मूळ द्वैत बुद्धीत आहे. मी या जगापासून वेगळा आहे, मी देहा एवढा आहे, या जीवाच्या कल्पनेमुळे त्याच्या ठिकाणी मी माझे व तू तुझे असा द्वैतभाव निर्माण होतो. यालाच कली असे म्हणतात. सर्व संघर्षाचे व दुःखाचे मूळ या कलीतच आहे. त्याचप्रमाणे मी देह आहे या भावामुळे जीवाच्या ठिकाणी मृत्यूचे भय निर्माण होते, कारण देह हे मृत्यूचे खाद्य आहे. अखंड व प्रेमाने केलेल्या नामस्मरणाने प्रभूचा प्रसाद होऊन साधकाला आपल्या मूळ स्वरूपाचा साक्षात्कार होतो. निळामने स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामे, किंवा हे विश्वची माझे घर, ऐशी जयाची मती स्थिर, किबोना चराचर अपनाची जाहला. किंवा तुका म्हणे जे जे दिसे ते ते वाटे मी ऐसे. मी देहा एवढा लहान नसून मी विश्वा एवढा व्यापक आहे, किंबहुना सर्व चराचर मीच झालो आहे, असा बोध झाल्यावर कली जागच्या जागी नाहीसा होतो व काळ म्हणजे मृत्यूचे भय नष्ट होते. ज्ञानदेव पुढे सांगतात, रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप, पापाची कळप पळते पुढे. नित्य सत्य व अमित नामस्मरणाने तपाच्या अनंत राशी घडतात. जनाबाई म्हणते, पांडुरंग नाम जप हेची माझे महातप. याचा अर्थ असा की अनंत काळ तप करून जे पुण्य मिळते ते पुण्य नामधारकाला याच जन्मात अखंड नामस्मरणाने प्राप्त होते. प्रकाश आला की अंधार पळून जातो, त्याप्रमाणे नामाने जे शुद्ध पुण्य प्राप्त होते त्याच्या प्रभावाने पापवृत्तीचा लोप होऊन अंतःकरण मंगल व पवित्र होते. ज्ञानेश्वर महाराज पुढे सांगतात, हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्या नाममंत्राच्या प्रभावाने शंकराने हलाहल विष पचवले ते भगवान नाम जो कोणी वाचेने घेतो त्याला मोक्ष म्हणजे दुःखाची निवृत्ती व अखंड सुखाची प्राप्ती होते. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान. जीवाचे निजस्थान फारच उत्तम आहे व ते त्याला नारायण भगवान नामाच्या पाठाने जपाने प्राप्त होते. भगवंताचे चरण हे जीवाचे निजस्थान आहे. या निजस्थानाला म्हणजे स्वरूपाला जीव विसरला व त्यामुळे अखंड सुखाला आचवला. नित्य सत्य व अमित नामस्मरणाने जीवाला स्वरूपाची स्मृती प्राप्त होते व तो अखंड आनंदाच्या सिंहासनावर विराजमान होतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.